कांद्याच्या बाबतीत माझे सहकारी निलेश लंके, भगरे सर असतील, अमोलदादा कोल्हे असतील, या सगळ्यांनी पूर्ण ताकदीने सातत्याने हा विषय मांडला तेव्हा ते टॅक्स परत कमी केला. आणि मला कौतुक या सरकारचं असं वाटतं की स्वतःची प्राईस स्टेबलायझेशन करण्यासाठी ते टॅक्सेशनमध्ये हे बदल करतात. एक तर आहे की ह्या देशामध्ये आदरणीय पवारसाहेब जेव्हा कृषीमंत्री होते तेव्हा एक प्राईस स्टेबलायझेशन फंड आहे, तो जेव्हा अगदी वाढल्या किमती तर त्या कमी करण्यासाठी तो प्राईस स्टेबलायझेशन फंड वापरता येतो किंवा अगदीच पडल्या तर आधार देण्यासाठीही तो प्राईस स्टेबलायझेशन फंड येतो आणि त्याच्यावर आपली इम्पोर्ट एक्सपोर्टची पॉलिसी पण आपण बदलू शकतो. पण ह्या सरकारनी त्या प्राइसेस, कांद्याच्या किमती कमी ठेवण्यासाठी नेहमीच कांद्याच्या बाबतीत ही जी टोकाची भूमिका घेतली आहे त्याच्या भरतला घेतला आहे या काळ्या मातीशी इमान राखणारा शेतकरी. दुधाच्या बाबतीत तसंच आहे. आता टॅरिफ्समध्येही आता नक्की ॲग्रिकल्चरवर टॅरिफ येणार नाही येणार, आपण आजपर्यंत कधीही त्याला मान्य केलेलं नाही आहे अमेरिकेला. पुढे सरकार काय धोरण करतं आहे अजून कळलेलं नाही आपल्याला, कारण का अजून क्लॅरिटी आलेली नाही आहे त्याच्यावर. पण सातत्याने आमचा आग्रह आहे की सगळे एक्सपोर्ट्स हे पूर्णपणे प्रत्येक शेतीमालासाठी ओपन केलेले पाहिजे. दोन पैसे त्याला जर मिळणार असतील तर ते त्याला हक्काचे मिळाले पाहिजे.